नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी तुम्हाला आज आमच्या वाड्यात घेऊन आलेले आहे आणि वाड्यामध्ये एक मोठं फूल झालेलं आहे. साधारण 1 फूट व्यासाचं फूल आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. हो, 1 फूट व्यासाचं आहे कारण ते सुरणाचं फूल आहे, जे कधी तरीच बघायला मिळतं, नेहमी बघायला मिळत नाही आणि ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. त्याची रचना कशी असते, तसेच त्याचा उपयोग काय आहे, ते खाण्यासाठी कसं वापरलं जातं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग पाहूया.
तर हे बघा, हे सुरणाचं फूल आहे आणि तुम्ही बघू शकता किती मोठं आहे. साधारण 1 फूट याचा व्यास आहे. हे फूल पावसाळ्याच्या आधीच उमलतं, म्हणजे जशी शेवळं येतात ना त्याच वेळेला ही फुलं उमलतात आणि ह्या फुलांना उमलताना एक उग्र वास असतो, त्यामुळे या फुलांवरती माशा मच्छर खूप असतं.
तसेच ह्या फुलाचा जो जमिनीत कंद असतो, ज्याला आपण सुरण असं म्हणतात, तो सुरण हे फूल उमलल्यानंतर काढून टाकला जातो. कारण फूल उमलल्यानंतर त्या सुरणाची वाढ थांबते, त्यानंतर त्याची वाढ होत नाही आणि तसाच ठेवला तर तो खराबसुद्धा होतो.
तर हे बघा, फुलाच्या वरती कोनफळी लाल रंगाचा कोंब आहे आणि बाजूनी कोनफळी लाल रंगाच्या पाकळ्या आहेत. तसेच ह्या कोंबाच्या खाली एक दांडा दिसतोय, त्याला दोन भाग आहेत. हा गडद भरलेला पिवळ्या रंगाचा भाग आहे आणि खाली टिपक्या टिपक्यांचा भाग आहे. हा गडद पिवळ्या रंगाचा भाग आहे, हा अर्ध्यावर कापून वरचा कोंब आपण भाजीसाठी वापरायचा आहे. आणि खाली जर तुम्हाला टिपके टिपके दिसत आहेत, हा खाजरा भाग आहे, हा खाण्यासाठी वापरत नाही, तो काढून टाकायचा आहे. तसेच ह्या बाजूच्या ज्या कोनफळी रंगाच्या पाकळ्या आहेत ह्या सुद्धा भाजीसाठी किंवा आमटीसाठी वापरल्या जातात. तुम्ही नीट पाहिलं तर तुम्हाला समजेल की ह्या फुलाची सर्व रचना ही शेवळांसारखीच आहे. शेवळांप्रमाणेच ह्याला खाजरा भाग आहे आणि बाजूचा जो तपकिरी रंग आणि कोंब आणि पिवळा दांडा आहे हा आपण भाजीसाठी वापरतो. तर त्याच पद्धतीने तुम्ही शेवळाच्या आमटीप्रमाणेच ही ह्या फुलाची सुद्धा आमटी करू शकता. आणि शेवळाच्या आमटीची रेसिपी Arpana Mhatre चॅनलवर आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, नक्की पाहून घ्या. तसेच ह्या फुलामध्ये किंवा शेवळाची आमटी करताना सुद्धा जर आपण खाजरा भाग काढून टाकला तरीसुद्धा त्याला थोडीशी खाज राहते, तर ती खाज निघून जाण्यासाठी ही फुलांच्या पाकळ्या आणि हा कोंब वगैरे बारीक चिरून घेतल्यानंतर किंवा शेवळासुद्धा बारीक चिरून घेतल्यानंतर तुम्ही ते चिरलेलं सुरणाचं फूल किंवा चिरलेली शेवळं ही तुम्ही चिंचेच्या कोळामध्ये किंवा कोकमाचा आगळ असलेल्या पाण्यामध्ये भिजत घाला, म्हणजे त्याची जी खाज आहे ती पूर्णपणे निघून जाईल. त्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्या आणि मग त्याची आमटी किंवा भाजी करा, म्हणजे ती अतिशय चविष्ट लागेल आणि आपल्याला खाजसुद्धा होणार नाही.
तर आज मी तुम्हाला सांगितलेली सुरणाच्या फुलाची ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही हे सुरणाचं फूल प्रत्यक्ष पाहिलंय का, तुमच्याकडे होतं का ते सुद्धा सांगा आणि कधी खाल्लंय का ते सुद्धा सांगा. आणि खाल्लं नसेल आणि जर तुम्हाला हे फूल मिळालं तर नक्की ट्राय करा. मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की शेवळाच्या आमटीप्रमाणेच ह्या फुलाची सुद्धा आमटी केली जाते किंवा भाजी केली जाते. तुम्ही नक्की ट्राय करा. शेवळाच्या आमटीचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला Arpana Mhatre चॅनलवर मिळेल, तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, नक्की पहा. आणि असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Arpana Mhatre चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.